निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या वतीनं गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथील गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गणरायाची सवाद्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणरायाची महापूजा गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत वराळे यांच्या हस्ते तसंच संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, संचालिका शिल्पा ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी प्राचार्य डी. डी. गाजरे, मोहनराव घोडके आदींची प्रमुख उपस्थिती होती. महापूजेनंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शाळेतून Doctor Babasaheb Ambedkar Chowk, Shivaji society, Ramling society, Indiranagar, Vijapur Naka, ITI, Dharmaveer Chhatrapati Sambhajiraje तलाव या मार्गावरून काढण्यात आली. या मिरवणुकीत लेझिम पथक, झांज पथक, ढोल पथक, टिपऱ्या पथक, झेंडा पथक, आदिवासी नृत्य पथक यांचा समावेश होता. प्रत्येक पथकातील विद्यार्थी विद्यार्थिनींचं एकसारखं तालबद्ध आणि लयबद्ध सादरीकरण लक्ष वेधून घेणारं होतं.